ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडा राज येथे जिजाईबाईंचा जन्म झाला. जिजाईबाईंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जिजाई शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाईबाईंचा विवाह झाला. जाधव भोसले या दोन्ही गटातील पराक्रमाची परंपरा जिजाईंना ठाई होती. रयतेवर अन्याय अत्याचार पाहून जिजाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य, हिंदवी स्वराज्य. त्याचे स्वप्न जिजाऊंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासून शौर्याच्या कथा सांगून घडविले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळे शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी व व धर्मरक्षणासाठी लढले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, अन्न, घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. जिजाऊ या शूर, चाणाक्ष व युद्धनीतीमध्ये कुशल होत्या. जिजाबाईंनी जिजाबाईंनी आपल्या कर्तव्याचे असं मान्य असं मान्य ठेविला. जाताना एकच सांगून जाते, तुमच्या तुमच्या शौर्य शौर्याचे गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राच्या स सौ महाराष्ट्राच्या स्वराज्य जननी. सदैव होई नमस्तके आदर राणी जिजाऊ तुमच्या चरणी. सदैव होई नमस्तके आदर राणी जिजाऊ तुमच्या चरणी. धन्यवाद.